नमस्कार. मम्मी आवाज थांब भांडे. मी आले आता मम्मीकडं. मगाशी मी फोन केला होता मम्मीला. मी तुम्हाला सांगितलं होतं बघा कालच्या व्हिडिओमध्ये की छोट्या बहिणीला नाही का छातीला गाठ आलेली आहे. तर मम्मी पप्पा दवाखान्यात घेऊन गेलते आणि कमेंट्स पण आलते की नाही का नॉर्मल गाठ असतं ना असं तसं. आणि अजून एका ताई म्हणजे एकाने कमेंट केली नाही का म्हणजे इग्नोर करू नका, गाठ वगैरे चेक करा. तर जाऊन आम्ही चेक करून आलोत, मम्मी पप्पा आणि तिला नेलतं. तर डॉक्टर काय म्हणले ग?
काही नाही, डॉक्टर म्हणले नॉर्मल आहे, चरबीची गाठ आहे.
सर्विस आहे ना, काय एवढं नाही ना?
हा, तसं काही नाही टेन्शन. नाही नाही, काय टेन्शन नाही, काय नाही.
आणि काय औषध गिौषध काय दिले का नाही?
काय 2 महिन्याच्या गोळ्या दिलेल्या आहेत, ते चरबीची गाठ इरगळून जाईल म्हणून शाने.
2 महिन्याच्या ना?
2 महिन्याच्या. बाकीचं सगळं चांगलं. त्या घाबरलो होता.
तेच भीती वाटलेली ना.
मी घाबरले, पप्पा घाबरलं, ते बी तिला बी भीती वाटली म्हणजे कसं आहे काय आहे म्हणून शाने. पण काय नाही, तसं नॉर्मल गाठ आहे चरबीची. तर 5 दिवसाच्या गोळ्या दिल्या, असेच खा म्हणून शाने. नंतर मग 2 महिन्यांनी बोलवलं. मग 2 महिन्याच्या आपलं 2 महिन्याच्या गोळ्या देणार ते. मग ते चरबीची गाठ इरवळून जाईल. ती तयार इथं आलेली होती अशी छातीमध्ये आली की आपण घाबरतो, असं झालेलं आहे.
हां, तेच ना, कशाचं आहे काय असं भीती वाटते ना.
हां हां, मी घाबरले ना लय. मला पण भीती वाटली की बाबा आपण काय डाऊट घेतो, कॅन्सरचीच गाठ आहे काय, हाच विषय येतो आपल्या मनात.
तेच पण नॉर्मल आहे, तेच बरं झालं.
पण ते नॉर्मल आहे म्हणून काय वाटलं नाही, बरं वाटलं आता.
हां,
म्हणजे काय टेन्शन नाही, काय नाही.
तेच मम्मी. हां, हे जाऊन आले आणि डॉक्टरने आता 5 दिवसाच्या गोळ्या दिल्या सध्या.
हां हां.
ते म्हणले 5 दिवसांनी ये, मग तिथनं 2 महिन्याच्या गोळ्या देणार. पण तरी पण पप्पाला भीती वाटते. पप्पा म्हणते 2 महिने, ते म्हणले 2 महिने खाऊन बघा आणि परत चेक करायला ये. तर पप्पाला भीती वाटते. पप्पा म्हणतात की 2 महिन्यांनी जर का नाहीच राहिले ती गाठ तर मग परत अजून अडचण होईल. तर पप्पाला भीती वाटते. तर पप्पा म्हणतात की ऑपरेशन करू. तर मम्मीने आम्ही सांगितलं समजून आत्ताच, म्हणजे थोडे वेळ मी आलते इथं बोलले वगैरे, तर मम्मीने सांगितलं आणि मी पण म्हणले की पप्पा नाही का 2 महिने गोळ्या डॉक्टर आहेत तर त्यांना सगळं समजतं, तर त्यांचं काहीतरी असेल म्हणून त्यांनी 2 महिन्याच्या गोळ्या दिल्यात ना, तर नको एवढं टेन्शन नाही का हे ते घेऊ, होईल सगळं नीट. तरी पण पप्पाचं चाललंच नाही, आपण नाही का डॉक्टरकडे परत जाऊ द्या आणि बोलू की ऑपरेशन करून ती गाठ काढता येईल का. का तर चरबीची म्हणली तरी पण भीती वाटते मनात. काय नाही चरबीचे 2 महिने ते म्हणले खा गोळी, 2 महिन्यात ती हळूहळू हळूहळू कमी होईल. आहे ना 2 महिन्याचं ना,
हा, नाही नाही, कमी होऊन जाईल, काय घाबरायचं काय नाही.
2 महिन्याचं ना. तेच का तर आम्हाला सगळ्यांनाच भीती वाटली, मम्मीला पण.
मी पण घाबरले ना, सगळ्याला भीती वाटली.
तेच मम्मीला पण भीती वाटलेली आणि आम्हाला पण नाही का म्हणजे सगळ्यांनाच भीती वाटली. आणि सगळ्यात जास्त तर पप्पाला खूप टेन्शन आलेलं आहे.
बारको बाहेर बोलतो, बारको बाहेर बोलतो बारको बायला
पप्पाला एकदम टेन्शन आलेलं आहे की नाही का ते सांगितलेलं डॉक्टरने चेक वगैरे केलं तर सांगितलं चरबीची गाठ आहे, पण तरी पण पप्पाला नाही का मनात असं म्हणजे हे होतं की नाही आपण जाऊन ती गाठ काढू, ऑपरेशन करून काढू.
सोनल त्या गाठीचं. हा
पण जाऊ दे आता काय, बघू आता.
पप्पा तिथं बोलत बसलेत, पप्पाला ते टेन्शन येतं, पप्पा बडबड.
माझं पण दुखलं, खूप दुखलं माझं बी.
मम्मीचं पण दुखलेलं, मम्मीचं पण आहे ना, तिचं पण.
माझं पण दुखत होतं, माझ्या पण छातीमध्ये म्हणजे काळजावर दुखत होतं. माझ्या काळजावर सुजन आली होती, खूप सुजन आली होती. तर लय कसं तरी वाटायचं, असं वाटतं काय होतंय काय नाही. आता काळीज म्हणल्यावर जरा अवघडच आहे, म्हणून मी दवाखान्यात गेले होते. मग ते डॉक्टर साहेबांनी चांगलं औषध दिलं तर मला बरं वाटलं, म्हणून मग मुलीला पण तिथंच घेऊन गेले. डॉक्टर चांगले आहेत ते.
तेच हिला मम्मीला पण नाही का असं काळजावर दुख आहे ना.
खूप म्हणजे जुने डॉक्टर आहेत, 50 वर्षाचे डॉक्टर आहेत.
हां, ते खूप म्हणजे त्यांचं वय म्हणजे 60-70 वय असेल ना, 70च्या पुढं असेल ते डॉक्टर.
70 एक वर्ष वय आहे त्याचं, पण 50 वर्षाचे डॉक्टर आहेत ते.
आम्ही पहिलं लहान होतो तेव्हा तिथंच जायचो, नंतर नंतर मग घराच्या शेजारी दवाखाना झाला, मग आम्ही तिथंच जायला लागलो. 3 म्हणजे 5-7 वर्ष झालं आम्ही तिथंच जायला लागलो. पण आता मम्मी म्हणली काळजात दुखते परत नाही का, म्हणजे तिला असा त्रास व्हायचा, तर मम्मी तिथं जाऊन आली, मम्मीला फरक पडला. मग मम्मी म्हणली आपण त्याच दवाखान्यात जाऊ, नाही तर ती मोठ्या दवाखान्यात जाणार होती नाही का. असं म्हणले की चांगल्या मोठ्या दवाखान्यात जाऊ आणि चेक वगैरे करू का, तर गाठीचं माझं काय नाही म्हणले, नॉर्मल आहे एवढं काय नाही, पण गाठीचं म्हणल्यावर भीती वाटते सगळ्यांनाच.
ते पाईप घालून शानी नळ्यामध्ये.
हां, हिला पण ते पाईप घालून नाही का, पाईप आतमध्ये ते काहीतरी घालून नरड्यापर्यंत हिला चेक करायचं होतं, पण ते डॉक्टरनी गोळ्या वगैरे दिला, तर आता तिचं राहिलं आहे, राहिलं ना तुझं आता नाही ना काही दुखत, तिचं राहिलं.
राहिलं माझं, एकदम राहिलं, एकदम चांगलं झालं.
आणि त्या छोट्या बहिणीचं पण ते दवाखान्यात जायचं होतं मोठ्या, पप्पा म्हणले नाही मोठ्या दवाखान्यात जाऊ चांगल्या आणि बघू. तर मम्मी नाही का आम्ही म्हणलं तिथं राहिले, मम्मीला फरक पडलाय.
आता कसं आहे, खाऊन पिऊन सुखी आहेत, पण अशा दुखण्याने ह्याने टेन्शन येतं ना, काहीतरी असतंच मागं.
हां, तेच खाऊन पिऊन, हां खाऊन पिऊन, तेच खाऊन पिऊन वगैरे.
सुख असलं म्हणजे काहीतरी टेन्शन असतंच ना.
हां,
सुख आहे, सगळ्या गोष्टीचं सुख आहे, खायचं माझ्या सगळ्या आनंदात आहेत, पण दुखणं म्हणलं की ते अवघडच आहे. मग ते प्रत्येकाच्या घरी दुखणं असतेच.
खाणं वगैरे सगळं आहे चांगलं, लाईट दिसत नाही नीट. खाणं वगैरे सगळं आहे बरोबर एकदम, पण कसं दुखणं म्हणलं ना तर आपण किती खायला असले किती काय असले तरी पण आपलं लक्ष जात नाही. तसंच आहे बाकी सगळं. आता तिथं बघा मी माझ्या मम्मीच्या इथं आले, इथं मध्ये मी दरवाजा लावून घेतला आहे का, तर तुम्ही म्हणतात की नाही का तुझ्या बहिणीचे आणि तुझे भांडण होते तर तिथं नको जाऊ जाऊ, पण असं छोट्या मोठ्या गोष्टीसाठी मला इथं यायलाच लागतं. आणि मी मधनं आता दरवाजा लावून घेतलेला आहे, तर तिला काय वाटेल की हे दरवाजा लावला आणि माझा आहे ना, नाही नको दरवाजा उघडलं की तिला नाही माहिती ना, मी दाखवते ना इथनं मी दरवाजा लावलेला आहे, तर तिला काय वाटेल, मम्मी म्हणली ना का म्हणजे ती तिथं आहे बसलेली तिकडं आहे म्हणजे तिकडं पुढं रूममध्ये, तिला काय वाटेल की दरवाजा लावला आणि तिने माझा आवाज जर का ऐकला तर तिला काय वाटेल ही काहीतरी चाडच सांगायला आली, असं होतं.
दार दार उघडून दाखव ना थोडंसं उघड.
आता ती तर आहे तिकडं, बरं आहे आली नाही लवकर तर बरं आहे. दरवाजा मी कडी उघडून मी तिकडं जाऊन पुढं जाऊन बसेल मी रूममध्ये. हेच सांगायसाठी मी किचनमध्ये आले का तर तिथं पप्पासमोर बोलले तर पप्पाला अजून मग पप्पाचं तेच तेच चालतं की काय असं तसं, पप्पा 10 वेळा विचारते. तिथं पाठीमागं पसारा आहे आमच्या इथले, इथं सगळे भांडे वगैरेच आहेत किचनमध्ये, पसारा आहे तर पसाऱ्याकडं लक्ष नका देऊ, इग्नोर करा. खूप आवरला पसारा तरी काय आता भांडे वगैरे आहेत तर ते किचनमध्ये होतेतच <laughs> पसारा.
अजून काही नाही, एवढं सांगितलं होतं की सगळं नॉर्मल वगैरे आहे, चरबीची गाठ आहे, तर ती आता ते पण नाही का म्हणजे गोळ्या खाऊन कमी कमी होऊन द्या बास एवढंच. 2 महिन्यांनी जाईल, बघू आता काय होतंय. पण सगळ्यात जास्त तर पप्पालाच खूप टेन्शन आलेलं आहे. आणि
काय नाही, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या, सगळ्यांचा तुमचा आशीर्वाद असू द्या.
हां तेच
म्हणजे माझ्या मुलीचं एकदम नॉर्मल ती चरबीची गाठ जिरून जावा.
जाऊन हां.
कारण 2 महिने तिला त्रास आहे. एवढी आपली हरभरा एवढीच आहे, पण त्याची भीती वाटते ना. हरभरा एवढीच जास्ती मोठी नाही आहे, पण ती कसं त्याच्यामुळे तिचे अंग पण वाढत नाही. मग त्याच्यामुळे आम्ही जास्त घाबरलो की बाबा कोणची गाठ आहे, टीबीच्या पण गाठ होऊ शकतात, कॅन्सरच्या पण होऊ शकतात. मग त्याच्यामुळे ती भीती वाटते, बाकीचं काय नाही. म्हणजे डॉक्टर साहेबांनी बघितलं तर नॉर्मल आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे.
तर तिला भीती वाटते त्यांना सगळ्यांनाच, मला पण भीती वाटत होती. मी पण म्हणूनच मी व्हिडिओ पोस्ट केले की नाही का तुम्ही सगळ्यांनी कमेंट्स वगैरे चांगले केले तर ती बघल त्या व्हिडिओला कमेंट्स, तर तिला पण थोडंसं मनाला नाही का म्हणजे आधार वाटेल की नाही सगळं नाही का म्हणजे का तर मनात एक तर असं घरात बसून बसून मग तोच विचारतो काय असेल काय असेल काय असेल म्हणून. मी तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. पण काही नाही, आता गोळ्या देतील ते 5 दिवसांनी. आता काल एक आज 2 दिवस झाले, अजून 3 दिवसांनी जाईल ही, 1-2 महिन्याच्या गोळ्या घेईल, 2 महिन्यांनी बघूच आता काय होतंय. पण ती विरघळवा लवकरच, बास एवढंच आहे ना, आपल्याला काय टेन्शन आहे तेवढंच आहे टेन्शन. तिथं आहे आता दरवाजा बंद केलेला. मी तर ती इथं यायच्या आधी मी पटकन व्हिडिओ बंद करते आणि माझ्या तिकडं समोर पप्पाची इथं जाऊन बसते. आता ती म्हणून दरवाजा लावलाय.
नाही नाही, तू तिकडे जाऊन बस. काय ती थोड्याशा गोष्टीला मग ती मला पण टेन्शन येतं, कारण थोड्याशा गोष्टीला ती म्हणजे भांडायलाच उठती.
हा तेच ना. <laughs> मम्मीला पण माहिती.
पण ती कसं आता हिचं कसं आहे, बोलणं नाही जास्ती काय नाही, त्याच्यामुळं मला नाही तर दोघीची पण येते, दोघीला असं नाही, पण ती कसं मोठी असल्यामुळे ती समजून घेत नाही लवकर.
हा.
त्याच्यामुळं मग मला असं वाटतं की नको भांडण व्हायला, म्हणून मी हिला इकडं तिकडेच पाठवते मी हिला.
<laughs> तेच आता मी पटकन व्हिडिओ बंद करते. मला भीती वाटते ती आली तर परत ती एवढ्या गोष्टीचं एवढं मोठं करा नाही, तुम्हाला काहीतरी बोलायचंच आहे म्हणूनच तुम्ही दरवाजा बंद केला आणि आमचं वेगळंच बोलणं चाललेलं आहे ते दुखण्याचं असं आहे. मग मी इथंच व्हिडिओ स्टॉप करते आणि मी माझं तिकडं पुढं रूममध्ये जाऊन बसते, थोडा वेळ पप्पा संग बोलते आणि मग मी माझं घरी निघून जाईल.